वृंदावनातल्या ज्या बायका होत्या ना, गोपिका सगळ्या, त्या ना छोट्या कृष्णावर खूप रागवलेल्या. कारण कृष्ण खूप खोडकर होता ना, खूप मजा करायचा आणि सारखा काय करायचा कृष्ण की जे छोटे वासरू असायचे ना गायींचे, त्यांना सोडायचा आणि त्यांच्या गाय मग वासरूंना सोडलं की काय करतात वासरू, त्याच्या आईकडे जातात. सगळे गाईकडे जायचे आणि दूध संपवायचे. तर सगळ्या ज्या बायका होत्या त्या एवढ्या रागवलेल्या, त्या आल्या यशोदेकडे की यशोदे, तुझा हा कृष्ण आहे ना तो सारखा आमच्या वासरांना सोडतो, मग वासरं जातात गाईकडे, सगळं दूध पितात, मग आमच्या मुलांना काही दूधच उरत नाही, आम्हाला दूधच काढता येत नाही. तर आहे ना यशोदा म्हणाली, कृष्णाला पकडलं, त्याला विचारलं, कृष्णा हे खरं आहे का हे सगळे सांगतायत ते? तर कृष्ण म्हणाला हो. तर यशोदा रागवली. यशोदा म्हणाली, तुला कळत नाही का, या बायकांचं दुःख तुला दिसत नाही का की त्यांच्या मुलांना दूध नाही मिळत? तर कृष्ण थोडा वेळ शांत राहिला आणि नंतर म्हणाला, पण ती जी गाय आहे ती पण आई आहे ना, तुला त्या वासरांचं दुःख दिसत नाही का की ज्यांना त्यांच्या आईचं दूधच मिळत नाही? तर यशोदा शांतच बसली. तर कारण कळतच नव्हतं काय बोलायचं, कारण कृष्ण बरोबर बोलत होता ना, गाईच्या वासराला पहिल्यांदा दूध मिळालं पाहिजे ना, ती त्याची आई आहे, मग त्याच्या आईचं दूध पहिल्यांदा त्याला मिळालं पाहिजे आणि मग जर उरलं तर बाकीच्यांना दिलं पाहिजे. तर यशोदा शांत बसली. मग कृष्णाने सगळ्यांना समजावलं की जी छोटी वासरं आहेत त्यांना आधी दूध मिळू दे आणि मग त्यातून उरलं तर मग आपण घेऊया ना. तर मग सगळ्यांना पटलं. यशोदा पण शांत झाली, कारण यशोदेला पण पटलेलं की कृष्ण उगाच नाही असं करत आहे, बरोबर करतोय ना कृष्ण. मग असं करून सगळ्यांना पटलं, सगळे खुश झाले. आणि मग तेव्हापासून सगळी वासरं आधी गाईचं दूध प्यायची आणि जर उरलं तर मग बाकीच्यांना मिळायचं.